नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सासवड नगरपालिकेमध्ये आलेलो आहोत. भारतीय जनता पक्षाच्या शिष्टमंडळाने पुणे जिल्हा दक्षिणचे नूतन अध्यक्ष शेखरजी वडणे यांच्या नेतृत्वाखाली मुख्याधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांची भेट घेतलेली आहे. सासवड शहर व लगतच्या काही प्रश्नासंबंधी त्यांनी त्यांची चर्चा केलेली आहे. काही निवेदनही त्यांनी दिलेलं आहे. शेखरजी, नेमके कोणते प्रश्न मांडले आणि मुख्याधिकाऱ्यांनी काय सांगितलं?
प्रथमतः जय श्रीराम. आज आम्ही सासवड नगरपालिकेमध्ये जनतेचे जे विविध प्रश्न आहेत त्याच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आलो होतो. यामध्ये विशेषतः ड्रेनेज लाईनचं आपण पाहिलं की ड्रेनेज लाईनचं काम या सासवडमधलं बंद झालेलं आहे. तिथला आम्हाला आत्ता COने सांगितलं, इथल्या चव्हाण साहेबांनी सांगितलं की इथलं काम बंद झालेलं आहे, तिथला जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला ब्लॅकलिस्ट केलं आहे. पण ते ब्लॅकलिस्ट करून काम थांबून उपयोग नाही, तर ते जनतेचं सुविधेसाठी ते पहिल्यांदा काम सुरू झालं पाहिजे. त्यासाठी पुन्हा ते बोलले रिटेंडर होईल. दुसरी मागणी होती शाळा ज्या आपल्या सुरू झाल्यात त्या शाळामध्ये बऱ्याचशा आता सोपानदेवाबसली जी शाळा आहे तिथले शाळेचं जरी वॉटरप्रूफिंग झाले असेल तरी तिथलं पाणी अजून गळतं आहे. त्यानंतर विविध जे रस्ते आहेत गावामध्ये होणं गरजेचं आहे ते सोडून बऱ्याच ठिकाणी डुप्लिकेशन होऊ नये, फक्त काम टाकायचं म्हणून असे टाकले जाऊ नये. तर जिथे गरज आहे, लोकांना खरंच रस्त्याची गरज आहे तिथे रस्ते होणं गरजेचं आहे. पेविंग ब्लॉक जिथे गरजेचे आहेत तिथे टाकणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शौचालयाचे जे प्रश्न आहेत, म्हणजे जिथे शौचालयाची गरज आहे तिथे शौचालय नाही आहेत आणि जिथे शौचालय नको आहे तिथे आत्ता जर लांडगाळीचा प्रश्न पाहिला तर तिथे पाहिलं तर शौचालयाची अजिबात गरज नाही आहे. कोडीत नाका परिसरामध्ये शौचालयाची गरज नाही, तर ती जागा जर तिथले पाडलं, तिथे जर सुशोभीकरण केलं तर ती जागेमध्ये लॉन होऊ शकतं, तिथे छोटंसं रामाचं मंदिर किंवा आपल्या आस्थेप्रमाणे एखादं चांगलं मंदिर होऊ शकतं. अशा सुशोभीकरणाचे काम असतील किंवा आपल्या ओम साई मित्र मंडळ आहे हडकोमध्ये, तिथे जवळ 150-200 मीटरचे तिथे जॉगिंग ट्रॅक होऊ शकतो. हडकोतल्या लोकांना म्हणजे पालखी तळ जवळ आहेच, पण जी एवढी मोठी चांगली जागा जर ओम साई मित्र मंडळाच्या बॅक साईडला असेल तिथं जॉगिंग ट्रॅक होणं, त्या बागेचं सुशोभीकरण होणं, हे जर गोष्टी घडल्या तर गावाच्या विकासात्मक दृष्टीने ते खूप चांगली कामं घडतील. ही निवेदनं देण्यासाठी आम्ही इथं आलो होतो.
संजय जगताप, आपण सासवड शहरचे अध्यक्ष झालेले आहात, आनंद भैया जगताप. तर आनंद भैया, मागच्या आपण एक महिन्यापूर्वी निवेदन दिलं होतं, आत्ता तुम्ही निवेदन दिलेलं आहे. तुम्हाला सासवडच्या प्रश्नांची सर्व जाण आहे. नेमकी काय परिस्थिती आहे आता? निधी मुख्यमंत्री राज्यात आणि देशात भाजपाचं सरकार आहे. शिंदे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी काय निधी दिला त्याची कामं सुरू झाल्यात. अजितदादांनी काय निधी दिल्याची चर्चा आहे. भारतीय जनता पक्षाने सासवड शहरासाठी काय निधी आणलाय का?
आता निधी काय आणलेला नाही, परंतु आम्ही आता प्रस्ताव प्रशासकीय मान्यतेसाठी पाठवलेला आहे की बाबा ते निधी नगर उद्यानमधनं लगेचच आम्ही मंजूर करून देणार आहे असं सांगितलं आहे.
संतोष जगताप, तुम्ही या शहराचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. नेमकी कोणत्या प्रश्नांची प्राधान्याने सोडवणूक झाली पाहिजे?
आत्ता तुम्ही जसं शेखरजींनी सांगितलं तसं काही शाळा सुरू झालेल्या आहेत, पण मध्यंतरी जसं मी त्याकरता पाठपुरावा केला होता की सासवड शहरामध्ये एकही बागेमध्ये मुलांना खेळण्यासाठी खेळणे नाही आहेत. म्हणजे तीच आत्ता साहेबांशी बोललो, त्यांनी सांगितले एवढ्या 8 दिवसामध्ये आम्ही तो प्रश्न मार्गी लावू. अशाच पद्धतीने काही हाडको रोडला असतील किंवा गावातले सुद्धा जे ड्रेनेज पूर्वी झालेले आहेत त्याचे जे चेंबर बांधलेले आहेत त्याच्या पट्ट्या लोखंडी अशा लूजमध्ये बाहेर पडलेले दिसतात, त्यासुद्धा लागून इजा होऊन एखादा पडू शकतो किंवा काही घटना घडू शकते, ते आम्ही सांगितलेले आहे. म्हणजे काही ठेकेदार जे आहेत ते काम करतात पण तात्पुरत्या स्वरूपाचं काम करतात की काही ड्रेनेज लाईन तर आम्ही बघतो त्यात प्रामुख्याने भैरवानंदी मंदिरपासला मी एक मध्ये पोस्ट केली होती, तसंच अस्मिताच्या बाहेरचा एक ड्रेनेज एक तात्पुरत्या स्वरूपात बनवलं जातं, पण त्याला पाणी न मारता कॉन्ट्रॅक्टर तसंच ते ठेवतो आणि ते लगेच तुटलं जातं. आता तसंच आपल्या श्री दत्त फरसान स्वीट होमच्या मागे पेविंग ब्लॉकचं काम आता आणि मधल्या बोळात चालू आहे. ॲक्च्युली तिथे पेविंग ब्लॉक होते, ते काढून परत तिथं फक्त आता पहिले साधे होते म्हणून आता रिमोल्ड म्हणजे कलरफुल ते पेविंग ब्लॉक बसवले जात आहेत, पण पहिला असताना जिथं नाही तिथं बसव ना.
नगरपालिकेचं ते क्रम अधिकृत आहे का? ते सोसायटीचे ब्लॉक होते
आता ते पण महत्त्वाचाच प्रश्न आहे.
नाही,
नगर
आणि नाही हस्तांतर समजा हस्तांतर केलेलं असेल
हस्तांतर केलेले आहे ना, हस्तांतर केलेले आहे. आम्ही विचारलं त्याच्या समोरील जागा अख्खी म्हणलं कॉन्क्रीटीकरण नाही तर कॉन्क्रीट हे करा म्हणून.
पण त्याला मला काय म्हणायचं, पहिले जसे ब्लॉक होते तिथं आज जरी तुम्ही गेला ना तर असा उताराचा जो तिथं स्लोप आहे तो स्लोपसुद्धा सरळ केला नाही. म्हणजे एखादा आपण म्हणतो ना पाईपलाईन करत असताना जर मध्ये दगड आला तर तिला ओव्हरटेकिंग करून पाईपलाईन करायची पण दगड काढायचा नाही, अशी कामं काय काय ठिकाणी पाहावयास मिळतात, ती पण दुरुस्ती झाली पाहिजे असं त्यांच्याशी आम्ही सांगितलेले आहेत बऱ्यापैकी अशा गोष्टी.
बोला, सासवड शहरातील महिलांच्या प्रश्नाबाबत तुम्ही काय सांगाल?
महिलांच्या प्रश्नावरती आत्ता तरी सध्या आता मी बोलले होते की महिलांना रोजगार निर्माण करण्यासाठी आम्हाला जागा पाहिजे म्हणून आम्ही 2 महिन्यापूर्वीच प्रस्ताव दिला होता, पण त्यांनी त्याचा काय आम्हाला हे केलं नाही आहे. बघूया आता जागा देतील उपलब्ध करून, मग चालू करू आम्ही.
आनंद भैया, आगामी निवडणुका आहेत, प्रभाग रचनेबाबत तुम्ही काय माहिती विचारली का त्यांना?
आम्ही माहिती विचारली होती, परंतु आता एक महिन्याचं काहीतरी त्यांना हे कालावधी वाढवून दिलेला आहे.
रचनेचा.
आपण प्रभाग रचना कशी काय काय नियम आहेत, काय नाही, कशा पद्धतीने प्रभाग रचना करणार आहे? प्रभाग रचना झाल्यानंतर तुम्हाला सांगणार आहेत का?
नाही नाही, प्रभाग रचना आधी हे पाठवणार आणि मग आपण त्याच्या हरकती घ्यायच्या आणि मग बाकीचे प्रोसेस आपण नाही ना ठरवू शकत.
प्रभाग रचना करण्यासाठी सरकार डायरेक्शन देतं.
हो.
तुमच्या माहितीसाठी सांगतो, लोकसंख्या किती असावी, कोणत्या दिशेने प्रभाग रचना सुरू करावी.
ते आले ना प्रारूप यादी आपल्या, आपण त्याचं वाचन केलं, ते त्यांना सांगितलं, पण त्यांनी काय सांगितलं की आपल्याकडून प्रस्ताव झाला की मग आपण त्याच्या हरकती किंवा काय घ्यायचं असतं.
आगामी नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्षाने सासवड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात मोर्चे बांधणी सुरू केलेली दिसते. प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये विकास कामं झाली पाहिजेत याचा आग्रह या शिष्टमंडळाने मुख्य अधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण यांच्याकडे केलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे नूतन कार्यक्षम अध्यक्ष शेखरजी वडणे त्यासाठी आवर्जून आज सासवड नगरपालिकेत आलेले आहेत. निश्चितच या प्रश्नाचा पाठपुरावा होईल असं नागरिकांना वाटतंय. धन्यवाद.